बघा, ही आहे हिरवीगार हिरव्या तुरीच्या दाण्यांची आमटी. ही आमटी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा गरम गरम भातासोबतसुद्धा खाऊ शकता. आमच्याकडे आठवड्यातून 1 ते 2 वेळा ही आमटी नक्की बनवली जाते आणि सर्वांना खूप जास्त आवडते. आमच्याकडे ही आमटी कशा पद्धतीने बनवली जाते तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुरीच्या दाण्यांची आमटी बनवण्यासाठी इथे 1.5 वाटी दाणे मी वापरत आहे. हे दाणे स्वच्छ करून घ्यायचे आणि नंतर धुवून घ्यायचे, कारण खूप वेळा अशा पद्धतीच्या दाण्यांना कीड लागलेली असते. धुवून घेतलेले तुरीचे दाणे आपण भाजून घेऊया. दाणे जर फार जास्त कोवळे असतील तर भाजण्याची आवश्यकता नाही, पण दाणे थोडेसे जाडसर असतील तर नक्कीच भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता, आपले दाणे थोडेसे जाडसरच आहेत, त्यामुळे मी भाजून घेत आहे. हे दाणे भाजत असताना तुम्ही अगदी थोडंसं तेल आणि मीठसुद्धा टाकू शकता, पण तेल व मीठ न टाकता मी अतिशय साध्या पद्धतीने हे दाणे भाजून घेत आहे. 5 मिनटं. तुरीच्या दाण्यांची जेव्हा आपण आमटी बनवतो तेव्हा शक्यतोवर हे दाणे भाजून घ्यायचे, यामुळे भाजीची चव आणखी छान येते. बघू शकता, हलकेसे हे दाणे छान असे गरम होईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहे आणि जेव्हा आपले हे दाणे पूर्णपणे भाजून होतात तेव्हा त्यांचा हलकासा रंगसुद्धा बदलतो. आणि पूर्णपणे भाजून झाले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. आमटी बनवण्यासाठी अशा पद्धतीची इथे मी तयारी करून घेतलेली आहे. एक कांदा, एक टोमॅटो, कढीपत्त्याची पानं आणि लसूण सोलून घेतलेला आहे. एका खलबत्त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 8 ते 9 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं खलबत्त्यामध्ये टाकलेलं आहे. खलबत्त्यामध्ये आपण आलं, हिरव्या मिरच्या आणि लसूण ठेचून घेऊया. तुरीच्या दाण्यांची आमटी बनवण्यासाठी इथे मी लाल तिखटाचा वापर करणार नाही, यासाठी हिरव्या मिरच्यांचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडरचा वापरसुद्धा करू शकता. बघू शकता, अशा पद्धतीने आपण लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची जाडसरच ठेचून घेतलेली आहे. आपण भाजून घेतलेले तुरीचे दाणे थंड होऊ द्यायचे आणि नंतरच मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीकसर वाटून घ्यायचे. आवश्यकता वाटल्यास पॉटमध्ये पाणी टाकूनसुद्धा तुम्ही वाटू शकता, पण गरम दाणे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून वाटायचे नाही, यामुळे मिक्सरचं पॉट बिघडण्याची खूप जास्त शक्यता असते.
आज मी हे दाणे मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करणार नाही तर पाट्यावरती वाटणार आहे. बघू शकता, पाट्यावरती कोणतेही दाणे किंवा कोणताही मसाला वाटण्याच्या आधी पाटा आपल्याला स्वच्छ करायचा असतो, कारण आपण दररोज पाट्याचा वापर करत नाही, त्यामुळे खूप वेळा पाट्यावरती धूळसुद्धा बसलेली असते. म्हणून मी पाटा स्वच्छ केलेला आहे आणि नंतरच यावरती दाणे वाटून घेत आहे. दाणे छान असे भाजून घेतल्यामुळे खूप लवकर दाणे वाटून होत आहे आणि कमीत कमी पाणी आपण दाणे वाटण्यासाठी वापरूया. जर तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून दाणे वाटून घेऊ शकता आणि दाणे वाटत असताना त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आणि नंतरच हे दाणे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून वाटून घ्यायचे आहे. हे सर्व दाणे मी पाट्यावरतीच वाटून घेत आहे आणि वाटत असताना आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणीसुद्धा वापरणार आहे. जेव्हा आपण आमटीसाठी अशा पद्धतीने हे दाणे पाट्यावरती वाटतो तेव्हा भाजीची चव आणखी वाढते. तुमच्याकडे सुद्धा पाटा असेल तर तुम्ही एकदा पाट्यावरती वाटून अशा पद्धतीची ही आमटी नक्की बनवून बघा. बघू शकता, आपण हे दाणे भाजून घेतल्यामुळे खूप लवकर लवकर वाटून होत आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून आपण हे दाणे अशाच पद्धतीने वाटून घेऊया. दाणे वाटत असताना फार जास्त बारीकसुद्धा वाटायचे नाही किंवा फार जास्त जाडसरसुद्धा हे दाणे आपल्याला ठेवायचे नाही. व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीनेच आपल्याला हे दाणे वाटून घ्यायचे आहे आणि आवश्यकतेनुसार वाटत असताना यामध्ये पाणीसुद्धा वापरायचं आहे. अशाच पद्धतीने इथे मी हे सर्व दाणे वाटून घेत आहे. याच तुरीच्या दाण्यांचा वापर करून तुम्ही टम्म फुगणाऱ्या कचोऱ्यासुद्धा बनवू शकता किंवा याच दाण्यांपासून तुम्ही छान अशी चटणीसुद्धा बनवू शकता आणि याच दाण्यांपासून तुम्ही वेगवेगळे पराठेसुद्धा बनवू शकता. हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीचे हिरवे दाणे आमच्याकडे मोठ्या प्रमाणात मिळतात, त्यामुळे प्रत्येक वेळी कधी कचोरी तर कधी समोसे तर कधी दाण्यांची पुरी तर कधी आमटी असे वेगवेगळे प्रकार प्रत्येक वर्षी बनवल्या जातात. बघू शकता, तुमच्याशी बोलता बोलता आपली दाण्यांची एक बॅच पूर्णपणे वाटून झालेली आहे. आता दुसरीसुद्धा बॅच अशाच पद्धतीने आपण वाटून घेऊया. हे सर्व दाणे पाट्यावरती वाटल्यानंतर मी पाटा स्वच्छ धुतलेला होता आणि यामधलं पाणी मी एका बाउलमध्ये काढलेलं आहे.
आता आपण भाजीला फोडणी देऊया. चला तर मग भाजीला फोडणी देण्यासाठी कढाईचा वापर करत आहे आणि इथे मी 6 व्यक्तीसाठी ही भाजी बनवत आहे. यासाठी 3 पळी इतकं तेल वापरलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये आपल्याला इतर मसाले टाकून घ्यायचे आहे. सर्वात आधी यामध्ये आपण 1 चमचा जिरे घातलेला आहे. जिरे छान फुलल्यानंतर वर आल्यानंतर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. कढीपत्त्याची पानं छान अशी तळसल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट टाकलेली आहे, जी आपण खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलेली होती. जर तुम्हाला इथे हिरव्या मिरचीचा वापर करायचा नसेल तर तुम्ही रेड चिली पावडरसुद्धा वापरू शकता. पण आमच्याकडे जेव्हा आम्ही अशा पद्धतीची आमटी बनवतो तेव्हा ती हिरव्या मिरच्यामध्येच बनवली जाते, म्हणून मी ते हिरवी मिरची पावडर वापरलेली आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकलेला आहे. हा कांदासुद्धा या तेलामध्ये छान असा तळसून घ्यायचा. अर्धा चमचा यामध्ये आपण हळद पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. 1.5 चमचा इतकं मीठ इथे वापरलेलं आहे, कारण इथे 6 व्यक्तीसाठी मी भाजी बनवत आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो आपण यामध्ये टाकलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. टोमॅटो मऊ होण्यासाठी 2 मिनटं आपण तेलामध्ये हा टोमॅटो छान असा परतून घेऊया. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो खूप लवकर मऊ होतो, म्हणून आपण टोमॅटो टाकण्याच्या आधीच यामध्ये मीठ घातलेलं होतं. यामुळे टोमॅटो खूप लवकर मऊ होतो. टोमॅटो छान असा मऊ झाल्यानंतर आपण वाटून घेतलेला दाण्यांची पेस्टसुद्धा यामध्ये आपण टाकून घेऊया. जर तुम्हाला ही भाजी हिरव्या मिरच्यांमध्ये बनवायची नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. इथे मी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, यामुळे लाल मिरची पावडर वापरत नाही. वाटून घेतलेल्या तुरीच्या दाण्यांची हिरवी पेस्ट आपण या भाजीमध्ये टाकलेली आहे. सर्वात आधी ही पेस्ट टाकल्यानंतर तेलामध्ये छान अशी ही पेस्ट 2 मिनिटं परतून घ्यायची.
यामुळे तयार झालेली फोडणी या पेस्टमध्ये छान अशी मिक्स होते, बघू शकता. आणि ही भाजी जर तुम्हाला सुकी बनवायची असेल आणि टिफिनवरती द्यायची असेल तर पाणी न टाकता अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता किंवा ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनवरती सुद्धा देऊ शकता. पण ही भाजी आपण पातळ बनवणार आहोत, यामुळे मी इथं पाणी वापरणार आहे. एकदा दाण्याची पेस्ट फोडणीमध्ये छान अशी मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे पाटा धुण्यासाठी वापरलेलं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी त्यानुसार इथे तुम्ही पाणी टाकू शकता. पाटा धुण्यासाठी मी ते 1 कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि हे पाणीसुद्धा यामध्ये टाकून छान असं मिक्स केलेलं आहे. तरीसुद्धा आपली भाजी घट्टसर अशी आहे. यामुळे ही भाजी पातळ होण्यासाठी आणखी पाण्याचा वापर इथे मी करत आहे. आणखी यामध्ये मी 1 कप पाणी टाकलेलं आहे. भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. बघू शकता अशा पद्धतीने ही भाजी थोडीशी पातळ जरी दिसत असली तरीसुद्धा जेव्हा ही भाजी पूर्णपणे तयार होते तेव्हा ही भाजी घट्टसर अशी होते. या भाजीला जोपर्यंत 2 उकळ्या येत नाही तोपर्यंत आपण ही भाजी छान अशी हाय फ्लेमवरती शिजवून घेऊया. या भाजीला छान अशा 2 उकळ्या काढलेल्या आहे आणि गॅसची फ्लेम अतिशय कमी करून घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्ही आवडीनुसार कोणताही मसाला टाकू शकता, गरम मसाला किंवा खडा मसाला. इथे मी अर्धा चमचा खडा मसाला या भाजीमध्ये टाकलेला आहे. अगदी थोडीशी कोशिंबीरसुद्धा यामध्ये आपण टाकलेली आहे. तयार झालेली आहे तुरीच्या दाण्यांची हिरवीगार आमटी. तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगाल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.